पूर्वी नदी वाहत होती ती आता बंदिस्त करण्यात आलेली आहे कधीपासून. त्याच्यामध्ये वरती बाजार बसतो, भाजी बाजार बसतो. परवा मुख्यमंत्री महोदय आले, त्यांच्या निदर्शनाची गोष्ट ज्यावेळेला आणली, तात्काळ निर्णय दिले की लगेच 15 दिवसामध्ये सगळी तोडून टाका म्हणून.
म्हणजे जे
आता ती सगळी कॉन्क्रीटची जी सगळं स्लॅब टाकलेलं आहे तिथून पाणी वाहत होतं, आता तिथून तुम्हाला पाणी वाहताना दिसेल. मला वाटतं तीर्थक्षेत्राचं महत्त्व जे आहे ते नदीशिवाय नाही. प्रत्येक जी पवित्र नदी आहे तिच्या ठिकाणी मग तुम्ही कुठेही घ्या, तुम्ही उज्जैनला घ्या, ओंकारेश्वरला घ्या, तुम्ही कुठे पंढरपूरला घ्या, सगळ्या ज्या आमच्या पवित्र नद्या आहेत त्याच्या काठावरच तीर्थक्षेत्र आहेत. आणि म्हणून मला वाटतं की जर नद्या तिथून गायब झाल्या, त्याच प्रदूषित झाल्या, तर मग ते तीर्थक्षेत्राला काय? आणि म्हणून त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, गोदावरीचं पावित्र्य टिकलं पाहिजे, तो सगळा स्लॅबही तुम्ही तिथून काढून टाका, ती गावातून वाहताना लोकांना 12 महिने दिसली पाहिजे. त्यासाठी काय करायचं असेल ते करा. आणि मी निश्चित त्या संदर्भामध्ये आता पावलं उचललेली आहेत. येणाऱ्या काही दिवसात आपल्याला दिसेल की किती बदल आता त्र्यंबकेश्वर शहरामध्ये या ठिकाणी होतोय.